तर नमस्कार मित्रांनो, आज दिवस आहे दुसरा आणि सर्वप्रथम आपण पाणी पिऊन आहे ना निघालोय बघा आवरून सगळं. आणि जाताना बघा 6 वाजून 6 मिनिट झालेलं आहेत आणि आपला रोड कशा प्रकारे दिसतोय बघा. तिथनं पुढं आलो आणि करायला लागलो की वर्कआउट. हो, कशा प्रकारे वर्कआउट करतोय बघाच आणि तुम्हाला माहिती सांगतोय ते ऐका बघा. धावण्याचे फायदे काय आहेत बघा. शरीर सुस्थितीत ठेवण्यासाठी नाही सर्वोत्तम व्यायाम म्हणजे धावणे. धावणे व्यायामासाठी नाही विशेषतः महत्त्वाचे आहे, कारण ते नाही शरीर लवचिक बनवण्यासाठी मदत करते बघा. आणि काय आहे माहिती आहे, धावणे आहे ना ते कोणत्याही नाही शारीरिक हालचालीचा आधारस्तंभ आहे. धावणे हा आहे ना कोणत्याही आजारावर किंवा शारीरिक समस्येवर उपचार नाही बघा. तरी पण आरोग्याचा विचार केला ना, नियमित धावणे हृदयासाठी नाही चांगले आहे. कार्डिओव्हास्क्युलर फिटनेस अहवालानुसार आहे नाही धावते हृदय आहे नाही आणि रक्तवाहिन्या निरोगी ठेवण्यासाठी मदत करते. अशा तऱ्हेनं केलं की वॉर्मअप कंप्लीट हो. आणि एक दोन फोटो काढलं. रनिंग आधी तसं ॲप्लिकेशन उघडलं बघा आणि करूया की म्हटलं रनिंग चालू बघा. तर निघालो बघा आता रनिंगला. तर रनिंग करायला चालू केलंय बघा. हायोच ट्रॅक आहे हो आपला. अगोदर आपण इथंच पळत होतो की, आज म्हटलं टार्गेट जरा चांगलंच करूया म्हटलं. निघालो की हो रोडला हायाच की. आणि हळूहळू करायला लागलो की हो रनिंग चांगलं, बऱ्यापैकी चांगलं स्पीडनं वाढायला लागलो की हो. म्हटलं काय वेगळ्या पद्धतीने व्हिडिओ एडिट करावं. मग म्हटलं काय ह्या ड्युअल कॅमेरानं करावं, पुढचा पण चालू आणि मागचा पण चालू की हो कॅमेरा. तर बघा की कसं व्यवस्थित दिसतंय, पुढं रोड पण दिसतोय आणि मागं आपण पण दिसतोय. चांगल्या पद्धतीने व्हिडिओ केलंय बघा. आता निघालो आपला हाईच की रुटीन हो करायचं, आपण रनिंग करायचं बघा. आपल्याला आज जरा चांगलंच करायचं आहे ना, त्यामुळे म्हटलं 3 किलोमीटर तर केलंच पाहिजे बघा. निघालो अजून. अगोदरपेक्षा पण आहे ना चांगलाच आज घाम निघून आलेला दिसतोय. कारण काय विषय माहिती आहे का, आज जरा बऱ्यापैकी जास्तच आहे ना रनिंग करायला लागलोय आपण. आणि आज आपल्याला लेट पण झालंय ना, मग म्हटलं लेट झालंय म्हटल्यावर ना भरून काढायसाठी आपण काय करावं, तर काय करावं म्हटल्यावर ना आपण स्पीडनंच रनिंग चालू केलं हो जरा. म्हणजे स्पीडनं चालू केलं ना कसं होतंय माहिती आहे का, बऱ्यापैकी आपल्याला दम पण भरतोय. आणि दम भरल्यामुळं आपल्याला काय होतंय माहिती आहे, रनिंग स्टॅमिना पण वाढाय मदत करते बघा. झालं बघा, पोचलो बघा आता, झालं 3 किलोमीटर. त्यानंतर रनिंगचं वर्कआउट चालू केलं बघा. त्यानंतर मारायला लागलो की उड्या बघा. तिथनं पुढं केलं बघा हळूहळू चालू स्प्रिंट मारायला, हळूहळू वाढवत गेलो गती. तर बऱ्यापैकी चांगलंच वाढायला चालू केलं बघा आता. तर ह्यामुळं काय होतं माहिती आहे, स्टॅमिना बऱ्यापैकी चांगलाच वाढतोय बघा. एक नंबरच असा आहे बघा. त्याच्यानंतर मग जरा दमलेलो थोडंफार वर्कआउट केलं त्यातच. तिथनं पुढं उड्या मारायला चालू केल्या बघा.
उड्या मारायचं लयच भारी आहे बघा, कारण काय होतंय माहिती आहे, आपलं फॅट बर्न करायचं सगळ्यात भारी असतंय बघा. जेवढं दमलेलं असतोय ना त्यावेळी हे केलं ना तर खूपच भारी असतंय बघा. तिथनं पुढे जम्पिंग जॅक चालू केलंय बघा. जम्पिंग जॅक चालू केलंयच, ते काय आपलं कायम बऱ्यापैकी जास्तच मारतो आपण, कारण की फॅट बर्न करायला सगळ्यात भारी असं एक्सरसाइज आहे. आपल्या आवडीचं आहे हो ही, कारण की आपलं वेट वाढत कायमच, मग बऱ्यापैकी हे करायला बरं पडतंय तसं. त्याच्यानंतर आपण बेंड पोझिशनमध्ये आलोय बघा. काउंटिंग 50 मध्ये करतोय बघा, कायम करतोय तसंच की हो. दोन्ही हातावर 50 काउंटिंग करतोय, आता एका हातावर आणि 50 करतोय. याच्यानंतर बघा काय करणार आहे, हँड चेंज करणार आपण आणि त्याच प्रकारे 50 काउंटिंग करणार हो. बाकी काय करणार आहे आपण, पण वाटतंय तेवढं सोपं नाही बरं का. घामाघूम होतोय बघा आता. तुम्हाला दावतो की हो रिझल्ट कसा झालाय आपला आता. बघा आता कसं दिसतंय. 3 किलोमीटर मारलंय हो आज. त्यात वर्कआउट आपला हाय रुटीन कसला आहे माहिती असेल तुम्हाला राव. जोरात असा खतरनाक असा शर्ट भिजून आलेला दिसून येतोय हो. घामाचा आहे हो शर्ट, कष्ट आहेत त्याला. अशा 2-3 सेल्फ्या काढल्या. आता आपलं नाव मोबाईलची तुम्हाला झूमिंग क्वालिटी धावतो बघा, कशा प्रकारे झूम होतंय बघा. हे आपलंच घर आहे हो, कशा प्रकारे झूम होतंय. आणि आता बघा आपण कुठं आहे. इथनं पुढे गेलो घरला, आवरलं बिवरलं आणि म्हटलं मसराय पाणी दाव्या की म्हटलं, कारण की घरात नव्हती मम्मी, गेलती रानात. मग म्हटलं पाणी दावावं, तर दावलं पाणी बघा. आणि म्हटलं जरा जाऊया गच्चीव. तर आलो की आपण आता गच्चीवर. गच्चीवर नजारा बघा कसला दिसतोय आणि झाड पण कसलं दिसतंय. तर निघालो आपण रानात. रानात काय भांगलन चाललेलं बघा. तर कशा प्रकारे दिसतंय बघा की लागन. तिथनं पुढं आलो आपण आपल्या शेडमध्ये, घेतली खांद्यावर पोती आणि टाकली की हो डमडममध्ये. तिथनं पुढं वजन काट्या वजन बघितलं, पण काय वजन फोटोत काय दिसेनाच. तिथनं पुढं वाडी गेलो, एक छोटंसं किरकोळ काम होतं ते करून आलो. परत आलो की वर गच्चीवर. तर कोंबडं न्यायला एक जण आलतं की त्यासने वाट माहीत नव्हती, मग सांगितली गो त्यासने. मग गिरायक आलते गो पोल्ट्रीकडं. मग काय हो, मग म्हटलं जायला लागतंय. मग गेलो त्यांच्याकडं, 2 कोंबडं दिलं आणि गेलो बघा रान. मग म्हटलं रानात गेलो म्हटल्यावर मग हत्तीवत काढलंच पाहिजे.
एवढी वैरण काढल्या बघा, अजून काढायचे मग काही काढायला लागलोच बघा. तर आपण हत्तीगावात काढून झालेला आहे आज. पण सगळ्यात महत्वाचं आहे नाही, आता आपलं मफलर काय घावं ना, आता जुगाड काय करायचं? तर देशी आपण म्हणलो ना जुगाड तर केलाच पाहिजे. मफलर नाही वापरलं तर काही काळं बिळं पडते, पाला कापतो जोरात. तर त्यासाठी आपण जुगाड धावतो तो माही काय आहे जुगाड. तर हा आहे आपला जुगाड. ह्या पोल्ट्रीतलंच खाद्याचं पोत आहे बघा. आता आपण आज जुगाड करणार आहे. आपण कायमच करतोय असा जुगाड. मफलर नाही गावलं तर रोका केला बघा जुगाड. तर हा आपण केलेला जुगाड आहे बघा. असं शेतकरी म्हटल्यावर आपण काहीतरी जुगाड केलाच पाहिजे बघा. आणि आपली पोल्ट्री म्हणल्यावर ना तर जुगाड करणारच आपण इथे, काय नाही तर काय.
तर बिंडा घेतलेला बा खांद्यावर, तिथनं पुढं आणला बेंडा, टाकला शेडमध्ये आणि आलो मागं बघा. एक बेंडा अजून राहिलाय की हो. तिथनं पुढं घेतला की दुसरा पण बेंडा हो. घेतला बेंडा आणि टाकला शेडमध्ये. तिथनं पुढं आपण गेलो की हो दुसऱ्या रानात, कारण की अजून वैरण आपले राहिले की हो. मग काय म्हटलं, घेतला बेंडा आणि आलो की हो आपल्या शेडमध्ये. शेडमध्ये आणून टाकला की हो. आणि आपला इथं दुसरा ब्लॉक संपला की हो. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा.